2014 पासून महाराष्ट्राच्या राजकारणात एकाच पक्षाचा दबदबा दिसत आला आणि तो पक्ष म्हणजे अर्थात भारतीय जनता पार्टी. पण आता समीकरणं पूर्णपणे उलटली आहेत. फडणवीस शिंदे सरकार सत्तेत आलं, अजित पवार महायुतीत गेले आणि ठाकरे बंधू एकत्र आले. इतकं सगळं घडलं की महाराष्ट्राचं राजकारण जणू एका नव्या पानावरून सुरू झालंय. पण आता प्रश्न असा आहे की या सगळ्या उलथापालथीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार? भाजप आपली पहिल्या क्रमांकाची परंपरा टिकवेल का, की ठाकरे पवार आघाडी परत सत्तेत येईल? कारण काय आहे की विधानसभा ते स्थानिक स्वराज्य संस्था अंतर अगदी मोजकं आहे, तरीही पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. त्यामुळं भाजपाला अति आत्मविश्वास बाळगूनही चालणार नाही. आणि तो का? नेमका हाच मुद्दा आपण आज सविस्तर समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. आज आपण बोलणार आहोत त्या निवडणुकीबद्दल जी महाराष्ट्राच्या राजकारणाचं भविष्य ठरवणार आहे. ती निवडणूक म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि तेही भाजपाच्या अनुषंगानेच बोलणार आहोत. 2014 मध्ये राज्यात सत्ता मिळाल्यानंतर भाजपानं राज्यातील सर्व पातळ्यांवर आपली पकड मजबूत केली होती. महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद सगळीकडे भगवा झेंडा फडकत होता. पण गेल्या काही वर्षात महाराष्ट्राचं राजकारण एवढं पालटलंय की आज प्रत्येक जागेची लढत ही प्रतिष्ठेची बनली आहे. 2014 ते 2019 दरम्यान भाजपाने सतत पहिला क्रमांक राखला होता. मात्र यावेळी समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत, कारण 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे शिवसेना दोन भागात विभागली आणि राज्याच्या सत्ता समीकरणांचा पाया हादरला. त्यानंतर 2023 मध्ये अजित पवारांनी शरद पवारांविरोधात बंड केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही दोन तुकड्यात विभागला. म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण आता चार नव्हे तर सहा मोठ्या गटांमध्ये विभागलेलं आहे. भाजप, काँग्रेस, शिंदे गट, ठाकरे गट, अजित पवार गट आणि शरद पवार गट. या नव्या राजकीय वास्तवात पहिल्यांदाच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुका फक्त सत्ता कोणाकडे जाणार यासाठी नाहीत, तर या निवडणुका प्रत्येक पक्षाचं राजकीय वजन आणि जनाधार किती टिकून आहे हे मोजणार आहेत. विशेष म्हणजे 2021-22 मध्ये काही जिल्हा परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका पार पडल्या होत्या, पण त्यावेळी शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पडलेली नव्हती. त्यामुळे आता परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. या निवडणुका म्हणजे नवा राजकीय पट मांडण्याची वेळ आहे. भाजपासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरणार आहे, कारण 2014 ते 2018 या काळात झालेल्या नगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपाने तब्बल 1944 जागा जिंकल्या होत्या, तर काँग्रेसला 1577, राष्ट्रवादीला 1294 आणि शिवसेनेला 1035 जागा मिळाल्या होत्या. 2014 पासून लोकसभा निवडणुकीचा अपवाद वगळता भाजपाने पहिला क्रमांक कायम राखला होता. पण गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत हे चित्र उलटलं.
महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांनी राज्यातील 48 पैकी तब्बल 30 जागा जिंकल्या. भाजपाला फक्त 9 जागांवर समाधान मानावं लागलं, तर काँग्रेसनं सर्वाधिक 13 जागा जिंकल्या. म्हणजे 2014 पासून पहिल्यांदाच भाजपाला आपल्या बालेकिल्ल्यात पराभवाचा सामना करावा लागला. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा हात वर राहिला, पण विधानसभा निवडणुकीत महायुतीनं कमाल केली. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार यांच्या महायुतीनं विक्रमी 232 जागा जिंकल्या आणि पुन्हा सत्ता हस्तगत केली. मात्र या दोन निवडणुकांमधील विरोधाभासी निकालांनी राजकीय समीकरणं आणखी गुंतागुंतीची केली आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या खऱ्या अर्थानं ताकद तपासणीचा मैदानी कसोटी पेपर ठरणार आहेत. या निवडणुकीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ठाकरे बंधूंचं एकत्र येणं. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यानं मुंबईसह राज्याच्या इतर भागांमध्ये त्यांच्या प्रभावाची कसोटी लागणार आहे. राज ठाकरे यांच्या समर्थकांचा आणि शिवसेनेच्या पारंपरिक मतदारांचा संगम होऊ शकतो का, हा सध्या सर्वात मोठा प्रश्न आहे. या घडामोडींचा थेट परिणाम एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवर होऊ शकतो अशी चर्चा आहे. ठाकरे घराण्याची परतलेली एकता ही शिंदे गटासाठी तगडी स्पर्धा ठरू शकते. त्याचवेळी राष्ट्रवादीतलं काका पुतण्याचं युद्ध अजूनही संपलेलं नाही. लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाचे जास्त खासदार निवडून आले होते, पण विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या गटानं चांगली कामगिरी केली. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दोघांपैकी कोणाचा प्रभाव खालपर्यंत पोहोचलाय हे स्पष्ट होईल. या निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांसाठी अस्तित्वाची लढत ठरणार आहेत, कारण या निकालावरूनच कोणत्या गटाला पुढे राजकीय मान्यता आणि जनाधार मिळतो हे ठरणार आहे. महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही आघाड्यांमध्ये समन्वय ठेवणं ही मोठी कसरत ठरणार आहे. प्रत्येक पालिका आणि जिल्ह्यात स्थानिक पातळीवर वेगवेगळी समीकरणं आहेत. काही ठिकाणी आघाड्यांमध्ये नाराजी आहे, तर काही ठिकाणी बंडखोरी. त्यामुळे सर्वत्र एकत्र लढणं शक्य नाही. भाजपासाठी ही आणखी एक मोठी परीक्षा आहे, कारण त्यांच्या मित्रपक्षांनी म्हणजेच शिंदे आणि अजित पवार स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केलेत. त्यामुळे सत्ताधारी गटातच अंतर्गत स्पर्धा निर्माण होण्याची शक्यता वाढली आहे. हीच स्पर्धा महायुतीच्या निकालावर निर्णायक परिणाम करू शकते. या निवडणुका फक्त स्थानिक विकासाच्या दृष्टीनं नाहीत, तर पुढच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीसाठीचे राजकीय संकेत देणाऱ्या ठरणार आहेत. कोणाच्या हाती महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका जातात यावर पुढच्या सत्तेचा पाया उभा राहणार आहे. मुंबई, पुणे, ठाणे, नागपूर सारख्या शहरातील निकाल राज्याच्या राजकारणावर थेट परिणाम करतील. मुंबईत ठाकरे घराण्याची सत्ता पुन्हा टिकते का? पुण्यात अजित पवारांचा प्रभाव कायम राहतो का? आणि नागपुरात भाजप आपला बालेकिल्ला टिकवतो का? हे सगळं पुढच्या काळात महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणाला आकार देणार आहे. मतदारांचा मूडही आता बदलतो आहे.
लोकसभा निवडणुकीत भाजपाला धक्का बसला, पण विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळालं. म्हणजे मतदार आता निवडणुकीनुसार वेगळं मतदान करतायत. काही ठिकाणी नाराजी, काही ठिकाणी विकासाचे मुद्दे, तर काही ठिकाणी व्यक्तिगत प्रभाव, या सगळ्यांचा एकत्र परिणाम दिसू शकतो. त्यामुळं ही निवडणूक कोणत्या मुद्द्यावर लढवली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भविष्यातील राजकारणाची दिशा ठरवणारी ही निवडणूक ठरेल यात शंका नाही. भाजप जर पहिला क्रमांक टिकवू शकला नाही तर सत्ताधारी युतीतील मित्रपक्ष आपापल्या रणनीतीने वेगळा मार्ग शोधू शकतात आणि महाविकास आघाडीला जर चांगलं यश मिळालं तर ठाकरे पवार जोडी पुढच्या मोठ्या लढतीसाठी सज्ज होईल. त्यामुळे या निवडणुकीचा निकाल महाराष्ट्रातल्या पुढच्या राजकीय स्फोटाची चाहूल देऊ शकतो. म्हणजेच ही फक्त निवडणूक नाही, ही आहे महाराष्ट्राच्या सत्तेच्या पायाची कसोटी. तुम्हाला काय वाटतं, भाजप पुन्हा एकदा करिश्मा करणार की घडणाऱ्या घडामोडी बघता याचा कुठंतरी परिणाम त्यांच्या निकालावर होईल? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.